नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित इंग्रजी विषयाचा एक घटक अभ्यासणार आहोत, 2.4 ANIMALS I KNOW. याच्याच मागच्या घटकांमध्ये आपण पेट ॲनिमल्स म्हणजेच पाळीव प्राणी पाहिले. आता या घटकामध्ये आपण WILD ANIMALS म्हणजेच जंगली प्राणी पाहणार आहोत. मुलांनो, जंगलामध्ये देखील विविध प्राणी असतात, त्यांना जंगली प्राणी म्हणजेच WILD ANIMALS असं म्हटलं जातं. तर हे WILD ANIMALS कोणकोणते आहेत, त्यांची इंग्रजीमधील नावे काय आहेत, ते आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Let's start. आता हे पहिले चित्र आहे वाघाचे आणि वाघाला इंग्रजीमध्ये टायगर असं म्हटलं जातं. TIGER, tiger म्हणजेच वाघ. आता यानंतर हे पुढील चित्र आहे जंगलचा राजा सिंह याचे आणि सिंहाला इंग्रजीमध्ये लायन असं म्हटलं जातं. LION, lion म्हणजेच सिंह. यानंतर पुढील चित्र आहे कोल्ह्याचे आणि कोल्ह्याला इंग्रजीमध्ये फॉक्स असं म्हटलं जातं. FOX, fox म्हणजेच कोल्हा. आता पुढील चित्र ओळखा बरं. बरोबर, हे आहे अस्वल आणि अस्वलाला इंग्रजीमध्ये बियर असं म्हणतात. BEAR, bear म्हणजेच अस्वल. यानंतर हा आहे गोरिला. GORILLA, gorilla. आता पुढील प्राणी आहे झेब्रा. झेब्राचे स्पेलिंग आहे ZEBRA, zebra. यानंतर पुढचा जंगली प्राणी आहे लांडगा, ज्याला इंग्रजीमध्ये वुल्फ असं म्हणतात. WOLF, wolf म्हणजेच लांडगा. आता या गटातील हे शेवटचं चित्र आहे हरणाचे आणि हरणाला इंग्रजीमध्ये डियर असं म्हणतात. DEER, deer म्हणजेच हरिण. तर मुलांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून WILD ANIMALS म्हणजेच जंगली प्राणी कोणकोणते आहेत, त्यांची इंग्रजी नावे काय आहेत हे समजले असेलच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.